तर चला मंडळी, आज आपण कोणत्याही प्रकारची झंझट न करता तिळगुळ वडी कशी बनते ते बघूया. झंझट म्हटलं म्हणजे पाक, आणि तो पाक कोणाला जमतो, कोणाचा कडक होतो, कधी कधी पाक चुकल्यामुळे वड्या ह्या पडतच नाही. पण आता या सगळ्या झंझट विसरा आणि या सोप्या पद्धतीने अशी मौसूत तिळगुळ वडी या संक्रांतीला नक्की बनवा. तर तिळगुळ वडी बनवताना महत्त्वाचा असतो गूळ. बरेच लोक चिकीचा गूळ वापरतात आणि दाखवतात की आमची ही जी तिळगुळ वडी आहे बघा ती किती परफेक्ट झाली आहे. मात्र घरातील गूळ वापरून ही तिळगुळ वडी अगदी परफेक्ट कशी बनवायची ते आपण इथं प्रत्यक्ष बघूया. तर गूळ हा किसून घ्यायचा, नंतर एक मोठं पसरट भांडं किंवा एखादी मोठी पसरट वाटी घ्यायची, त्यामध्ये आपण हा गूळ मोजून घ्यायचा. तर किसलेलाच गूळ वापरा म्हणजे सोपं जातं. तर दोन वाटे आपण हा किसलेला गूळ या पसरट भांड्यामध्ये टाकून घेतला. आता एक काम झालं, पुढचं काम आपल्याला शेंगदाणे लागतील, तर त्याच वाटीच्या मापाने एक वाटी शेंगदाणे खमंग मंद आचेवर सतत हलवत भाजून घ्यायचे. म्हणजे शेंगदाण्याला फक्त चटके लागू द्यायचे आहे, याची फक्त साल सुटू द्यायची आहे, एवढंच भाजायचं, जास्त भाजून त्याची चव खराब करायची नाही. तर फक्त दोन ते तीन मिनिटाच्या अवधीमध्ये शेंगदाणे छानपैकी खमंग भाजून झाले आहे. तुम्हाला वाटत असेल तर याची साल काढा किंवा असे देखील वापरू शकतात. पुढे आता आपला तीळ लागेल, तर त्याच वाटीच्या मापाने इथं मी गावरानी तीळ घेतली आहे. थोडी कलरनेही मातकट असते, मात्र चव खूप अप्रतिम असते, म्हणून गावरानी तीळ तुम्ही वापरा. आता तीळ देखील खमंग भाजायची, मंद आचेवर भाजायची. तीळ छान फुलून येते आणि तडतड आवाज येतो तेव्हा आपली तीळ भाजलेली आहे असं समजावं. चला गॅस बंद करूया. दोघंही जिन्नस आपले तयार आहे. जसं मी आधी सांगितलं तुम्हाला की शेंगदाणे जर तुम्हाला सालीसकट आवडत असतील तर चालेल, मात्र तीळ आपली मातकट कलरची आहे त्यामुळे मी शेंगदाण्याची साल हलकीशी काढून घेतली. तर चला दोघंही जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि जसे थोडे अर्धवट गरम आहे, कोमट आहे तेव्हाच मिक्सर जारमध्ये टाकायचे. आणि याचं वाटण आपल्याला कसं तयार करायचं आहे ते लक्षात असू द्या. चांगलं वाटण तयार करायचं म्हणजेच शेंगदाण्याला आणि तिळाला तेल सुटायला हवं. जसं तुम्ही बघू शकता आपण चांगलं वाटलं तर अशा प्रकारे याच्या गुठळ्या होतात. अशाच गुठळ्या होणे आवश्यक आहे, कारण चव छान उतरते आणि वड्या बनवताना देखील सोपं जातं. चला एका कढईमध्ये आपण आता हे सगळं मिश्रण काढून घेऊया. तर तळाशी तुम्ही बघू शकता छान बारीक वाटण केलं त्यामुळे याच्या अशा गुठळ्या तयार झाल्या आहे. मात्र या गुठळ्या आपण पटापट अशा मोकळ्या करून घ्यायच्या आणि भुरभुरीत आपलं हे मिश्रण तयार ठेवायचं. तर आता मंडळी वळूया आपल्या मेन मुद्द्याकडे. इथं एक तवा ठेवला होता, त्यावर मी जो किसून घेतलेला गूळ आहे हा सतत हलवत मंद आचेवर विरघळून घेतला. म्हणजेच काय, इथं पाक बनवलेला नाही, फक्त गूळ किसून घेतला आणि तो गरम तव्यावर ठेवून सतत हलवत अशा प्रकारे त्याला वितळवून घेतला.
तर बघा किती छानपैकी संपूर्ण गूळ वितळलेला आहे, यात एकही गुळाचा खडा राहिलेला नाही. आता पुढे ज्या ट्रेमध्ये आपण वड्या सेट करणार आहोत त्याला तुपाने हलकंसं ग्रीस करून घ्यावं, म्हणजे वड्या सहज निघतील, तुटणार नाही. तर ही तयारी देखील झाली. नंतर एक चमचा वेलची पावडर व यासोबतच वितळलेला गूळ लगेच टाकायचा आणि भराभर हे मिश्रण एकजीव करायचं, म्हणजे भराभर मिक्स करायचं. पण त्याआधी दोन चमचे तूप टाकायला विसरू नका, कारण त्यामुळे थोडी वडी दिसायला आकर्षक दिसते. आता हे भराभर आपण मिक्स करून घेऊया. आणि बघा गूळ हा आपलं तापमान बदलतो, त्यामुळे हे काम थोडं आपल्याला पटापट करायचं आहे. कढईमध्ये संपूर्ण मिक्स झाल्यानंतर ट्रे आपण आधीच ग्रीस केलेला असतो, म्हणून पटकन टाकून आपल्याला फक्त हे आता सेट करायचं आहे. कोणालाही सहज जमेल एवढी सोपी ही रेसिपी आहे. अगदी हा रेसिपी व्हिडिओ तुम्ही पाहिला आणि वडी बनवायचं ठरवलं तर तुमच्या देखील वड्या अशाच परफेक्ट बनतील, अचूक बनतील. कारण इथं कोणत्याही प्रकारचे झंझट आपण केलेली नाही, पाक बनवला नाही, पाक बिघडण्याचं टेन्शन नाही, वडी कडक बनण्याचं टेन्शन नाही. तर अशा या सोप्या पद्धतीने तुम्ही येणाऱ्या मकर संक्रांतीला अशा वड्या नक्की बनवा. तर आता मिश्रण सेट झाल्यावर यावर थोडी भाजलेली तीळ टाकायची आणि नंतर हलकंसं हे आपण प्रेस करून घ्यावं, म्हणजे त्या ज्या तीळ आहे त्या सेट होतील. आता आपल्याला दहा ते पंधरा मिनटं फक्त आपल्याला हे सेट होण्यासाठी द्यायचं आहे. मात्र जेव्हा हे थोडं ओलं असतं, यामध्ये ओलावा असतो, तेव्हा त्याचे काप करून घ्यावे, म्हणजे कसं आहे आरामात आकारबद्ध आपल्या या वड्या निघतील. तर दहा ते पंधरा मिनटं मी हे सेट होऊ देणार आहे, याच्या व्यतिरिक्त जास्त वेळ इथं लागत नाही. आणि जसे दहा ते पंधरा मिनटं होतात तेव्हा बघा आपण वड्या काढून बघूया. अगदी परफेक्ट वड्या निघतात, एकही वडी अशी तुटत नाही, खराब होत नाही आणि इतकी मऊसूत असते की घरातील वयोवृद्ध मंडळी देखील आरामात ही वडी खाऊ शकतील आणि चवीला अप्रतिम लागते, कारण साहित्याचं योग्य प्रमाण आपण घेतलेलं आहे. तर मंडळी अशी परफेक्ट वडी तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसेच सोप्या रेसिपीज नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन परफेक्ट व नवनवीन ट्रिक्ससोबत पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.